नमस्कार मित्रांनो, मी MKkokankr YouTube channel पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, सकाळचे वाजले 7:30 आणि मी चालले आमच्या नदीवरती खेकडे पकडायला. आजचा खेकडे पकडण्याचा व्हिडिओ जरा थोडा वेगळा असेल. त्याच्या आधी एक एक त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवला आहे, पण आज आपण आतडी बांधून म्हणजे पगोल्यामध्ये आतडी बांधून खेकडे पकडायचे आहेत. आणि मित्रांनो, सकाळी 7:30 वाजता खूप म्हणजे 6 वाजल्यापासून पण खूप थंडी लागते, म्हणजे रात्री 8 वाजल्यापासूनच लागायला सुरू होते आणि पूर्ण पूर्ण दव पडलं आहे. जसं पावसाचं पाणी पडतं ना तसं पूर्ण गवत पूर्ण माझ्या पायाखाली भिजलेलं आहे, पूर्ण गवत आहे इकडे. आता या गवतातून वाट केलेली आहे, आता इथून आपल्याला खाली जायचं आहे. आता वरती तेवढी नॉर्मल आहे, नॉर्मलपेक्षा भरपूर आहे. आता खाली जाऊन बघूया की आपण किती आहे. धुकं पण मित्रांनो खूप पडलं होतं, पण आता जसं सूर्य वरती येतोय तसं धुकं पण गायब होतं आहे. एक दिवस तुम्हाला आमचं गाव दाखवीन थंडीतून उठून सकाळी सकाळी. बघू, तो पण लवकर सकाळी उठायची हिंमत होत नाही, कारण खूप थंडी लागते. त्याच्यानं झोपून आज जायचं होतं म्हणून लवकर उठलो आहे, नाही तर उठत नाही मी लवकर. आपल्याकडे बघा, आपली जाळी आपल्यासोबत आहे, आतडी आहे आणि बाकी सामान आपल्या बॅगमध्ये आहे. बघू शकता मित्रांनो, थोडा वाफ येते माझ्या. आता आपण खाली आलो आहे तर जाऊया आपण. मित्रांनो, आज मोबाईलचा स्टँड आणलं आहे मी, तरी पण लावीन त्याला, कारण स्टँड लागणार आहे, कारण खेकडे तर भेटणं 100% आपल्याला माहिती आहेत. आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. आत्ता लग्न सुरू होणार आहे, त्याच्यामध्ये लवकर व्हिडिओ येतील आपल्या चॅनलवरती. MK कोकणवरती सर्व प्रकारचे व्हिडिओ येणार, काय बँचोचे असू दे, कुठलेही असू दे, नमनाचे असू दे. पण तुम्ही ह्या चॅनलला सपोर्ट करताना, ह्या अशा व्हिडिओना सपोर्ट करताना तसेच त्या पण व्हिडिओला सपोर्ट करा, लाईक करा, कारण त्यांचे लाईक व्ह्यूज कमी असतात, त्यांना पण ते पण बघत जावा, ते पण तुमच्यासाठीच असतात ना. तर आता वाट दाखवतो कशी आहे मी तुमची, म्हणजे आमची मी आता खाली जातो ती वाट दाखवतो. आणि वरती पूर्ण धुकं पडलेलं आहे, असं पूर्ण जंगल आहे वरती, म्हणजे जंगल नाही असं, इकडे नदी आहे, हे पलीकडे दिसतंय, दिसणार नाही कारण धुकं भरपूर पडलं, पलीकडचा डोंगर पण दिसत नाही, इतकं धुकं पडलं. आता इथून खाली वाट जायची आहे. आता ही वाट म्हणजे चोकललेली आहे म्हणून ठीक आहे, नाही तर ही पूर्णपणे अडचण आहे वाटेची पण. खाली माड आहेत, माडे झाड आहेत. मित्रांनो, कोकणामध्ये फवारणीला सुरुवात पण झाली आहेत, कणबा पालेले आहेत, सगळे आंब्याची झाडं आहेत बघा, कणबा पालेले आहेत, यांची पण फवारणी एकदा झालेली आहे. आता आपण आतमध्ये जाऊया. मित्रांनो, याला तुमच्याकडे काय बोलतात ते कमेंट करून नक्की सांगा.
चला मित्रांनो, आपण आतमध्ये जाऊया आता, म्हणजे आपल्या स्पॉटवरती जाऊया. पाणी काय अजून भरलं नाही, कारण आता आतडी बांधेपर्यंत पाणी भरणार आहे मित्रांनो. खूप थंडी लागते. हे माडाचे झाडं इथं. आणि आपण आता नदीच्या काठी आलो, एकदम जवळ आलो आहे नदीच्या. म्हणजे आपण खाली उतरणार नाहीत. जे आपण खेकडे पकडायला जातो त्या टायमाला आपण खाली उतरतो. आता खाली उतरायचं नाही आपणाला, आपण डायरेक्ट वरून आपण जाळ टाकणार आहोत, त्याच्यामध्ये आतमध्ये येतील त्या पकडायचे आपण. बघा मित्रांनो, अशी वाट आहे, सगळीकडे मारलं होते, सगळी माड आहेत, सगळे माड आहेत आता. आणि इकडनं सर्व जंगल आहे मित्रांनो. इकडे पण आमचा स्पॉट एक आहे, पण आता हे आत्ता होत नाही ते, कारण ती जागा साफ करायला लागते, त्याच्यानंतर ती जागा भेटते आम्हाला बरोबर. ह्या जागेला कसं माडा झाड असल्यामुळे हे चोकल आणि आहे, त्याच्यामध्ये गवत नाही काय नाही, म्हणजे भीती वाटत नाही इकडे. नाही तर हे पण पहिलं जंगल होतं, पूर्ण जंगल होतं. आणि आमचं खाजण आहे आता. आता पाणी भरायला हळूहळू सुरुवात झाली आहे. आता पाणी कधी वरती येईल त्याची वाट बघायची फक्त आपण. पाणी तसं आलं आहे मित्रांनो वरती, हे बघा. हे आता हळूहळू पाणी आपल्या समोर येईल, म्हणजे जवळ येईल, इथे येईल, एकदम बाजूला येईल, इथे येईल, एकदम इथे येऊन पोचेल. आणि आपले स्पॉट बघून ठेवायचे. हे बघा मित्रांनो, इथं पाणी येऊन पोचलं आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा, एक पाणी पोचलं आहे. आता बघूया आपण, पहिले आधी आतडी बांधूया. आणि वरती नारळ झाड आहेत. हे बघा पाणी बघा कुठे पोचलं आहे. हे पाणी पूर्ण भरतं, फुल भरतं पाणी. आता मित्रांनो मी आता आतडी बांधतो, ह्या पगोल्या आणल्यात त्यांना मी आतडी बांधतो आणि मी खाली दाखवून तुम्हाला टाकतो. म्हणजे आधी बांधून घेतो, नंतर टाकतो, डायरेक्ट टाकू शकत नाही ना. चला मित्रांनो, आतडी आता बांधून झाल्या. आपण आता त्या पगोले बांधल्यात, जे आतडी बांधल्यात ते आता जाळी खाली टाकूया. इथून आपण स्टार्ट करायचे टाकायला ह्या जागेवरून. इथून पाणी चांगलं आहे, म्हणजे खाली अडचण आहे ना, ती अडचण नको. आता आपण खालून हे करूया, बघूया आता. माशां फिरतात, मासे भेटणार नाही पण आतडीला. चला आतडी टाकून घेऊया ना खाली. मित्रांनो आतडी आता बांधून झाले आणि आता आतडी बांधलेले जाळे ते आपल्याला खाली टाकायचे आहेत, म्हणजे कडेला टाकायचे, पुढं आतमध्ये नेऊन टाकायचे नाहीत, एकदम बाजूला टाकायचे. आता आपण ते टाकूया. मी टाकून घेतो आधी, नंतर तुम्हाला टाकतो मी कुठे कुठे टाकले त्या जाळी. मी आता जाळी खाली टाकले आहेत, आता कुठे कुठे टाकले ते तुम्हाला दाखवतो.
मित्रांनो, इथे एक टाकलं आहे बघा, एक इथे आहे आणि दुसरं जाळं. टोटल आपण फक्त 5च जाळे आणलेत, कारण तो एरिया तिकडचा पूर्ण गवताने पूर्ण पॅक झाल्यामुळे आपण एकच जाळे म्हणजे टोटल 5च आणलेत. आता घरी होते आपल्या. आणि दुसरंवाला आपण इथे टाकलं आहे, हे बघा, दुसरा इथे टाकलं आहे, दुसरं इथे आहे. आणि 3 आहेत ते आपले पुढे आहेत, ते आपले त्या टोकापर्यंत 3 जाळी आहेत आपली टाकलेली. तर बघूया आता 5-10 मिनटं वाट बघायची कोण येते का. जाळी तर टाकून झालं आपल्या खाली, आता 15-20 मिनटं वाट बघायची, बघायचं थोड्या वेळ उचलायची, लगेच नाही उचलायची, कारण कुर्ली जेव्हा खाते तेव्हा आम्हाला समजते. ती पण तुम्हाला दाखवेन कशी खात असते ते. पण मित्रांनो खूप खूप थंडी आहे, हालत बेकार झाली आहे. बघू शकता अजून सूर्य पण वरती नाही आला आहे बघा, सूर्य पण वरती दिसत नाही अजून, कुठून दिसणार नाही कारण आलाच नाही वरती अजून. खूप थंडी लागते आता. मित्रांनो, या जाळीमध्ये कुर्ली आहे, पण 2 होत्या, एक बाहेर पडले. तर बघूया इथे येते काय. खाते बघ कशी ती. आता बाहेर काढतो आता बघ केवढी दाखवायचं दाखवत नाही तुम्हाला. मित्रांनो खूप लहान आहे म्हणून तिला आपण परत सोडत आहोत. ते खालीच पडली, स्वतःहून खाली पडले बघा. आता हिला आपण खाली टाकूया. बघा खूप छोटी आहे, त्या आपोआप खाली झाल्या आता नदीमध्ये. त्याला एकच डँग आहे. गेली बघा, पडली खाली जाऊन. मित्रांनो खूप लहान होती म्हणून सोडून दिली आपण. बाकीचं बघा, बघा सूर्य आता हळूहळू सूर्य वरती येत आहे. आणि हे आमचं लुक बघा, ते झाडं बघा कशी दिसत आहेत ती. मित्रांनो बघू शकता केवढा मोठा खेकडा आहे तो, त्याला एकच डेंग आहे. आता बघूया तो पकडूया आपण, पकडलं दाखवतो केवढा मोठा आहे तो. मित्रांनो त्याला पकडायला गेलो पण त्याला पण आवाज झाला, माझ्या पायांचा आवाज झाला, त्याला पाण्यामध्ये लगेच समजतं कोण येतं आणि कोण नाही. पण तो बाहेर पडला आहे. आता बघूया पुढच्या टायमिंगला येतोय की नाही येतोय. पहिलाच खेकडा होता आणि आपल्याला काय अजूनपर्यंत आपल्याला काहीसुद्धा भेटलं नाही. मित्रांनो याच्यामध्ये पण एक खेकडा मोठा आहे, दाखवतो वरती आला तुम्हाला दाखवतो केवढा मोठा आहे तो. पण आपल्याला इकडे एक मोठा भेटला बघा, दोन्ही डेंगे त्याला, त्याला एकच डेंगा होता. हा बघा एवढा मोठा आहे बघा. आता याला पकडतो नाही तर जाईल तो खाली बघा.
वा, खेकडा मोठा आहे भाईसाब. मित्रांनो, फोटो काढायचा होता याचा, पण आता याची जागा नीट नाही म्हणून फोटो काढणार बघा. मला पकडतो आता. आणि कुर्ली आणि ती आता आतमध्ये जाते बघा कशी ती हळूहळू हळूहळू आतमध्ये जाणार बघा. ते बघा काय करते बघा. आधी जा, आधी बघेल. हे बघा गेली. हे बघा कशी जाते आतमध्ये. अजून ती प्रॉपर आतमध्ये गेली नाही. तर आता ते आत फुल आतमध्ये गेले. आधी तिला आपण पकडायची. अलगद उचलायची, आपल्याला झोल नाही द्यायचं, काय नाही याला. बघा अशा प्रकारे आपली दुसरी कुर्ली, एकाच पटामध्ये दुसरी कुर्ली आली. ती जायचा प्रयत्न करते आता. थांब बघा, दोन होते एकाच वेळी, दोन्ही एकदम आल्या नसत्या म्हणून एक एक काढले आपण. मित्रांनो, फक्त आतापर्यंत आपल्याला फक्त मोजून 3 खेकडी भेटलेत. हे बघा, मी दाखवतो. अजून फक्त मोजून आपल्याला फक्त 3च खेकडी भेटलेत. आपण आलो 7:30ला आणि आपल्याला अजून, कारण पाणी बघितलं, ज्याप्रमाणे पाणी सुकतं आहे त्याप्रमाणे पाणी भरलं आहे नाही. 2-3 दिवसात त्याची पण लेवल बरोबर होईल. आता 15-20 मिनटं वाट बघायची, आता घरी जायचं. 1-2 भेटले तर ठीक आहेत, नाही तर काढायचे आणि गप्पाने घरी जायचं. थांबण्यात काय अर्थ नाही, कारण पाणी सुकती लागलं आता, त्याच्यामुळे फुल पाण्याचं लोड आहे, त्याच्यावर पाणी लगेच सुकणार. मला घरी काम पण आहे, बघू आता. 1-2 फक्त भेटतात का बघायचे, नाही ते नाही भेटलं तरी पण आपण घरी जायचं. त्याच्या जर हा तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल, याच्या आधी एक फुल व्हिडिओ मी बनवला आहे, गेल्या वर्षी बनवला दिवाळीला, त्याची लिंक मी खाली टाकतो, ते पण तुम्ही जाऊन बघून घ्या. आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू आता, थांबू थोडा वेळ, दाखवतो तुम्हाला पण थोडा वेळ बघून बघून घरी जाताना सांगेन चाललो आहे म्हणून.
मित्रांनो, आता मी जाळी वरती काढलेत. हे बघा, जाळी मी एकटी करून ठेवले, कारण आपल्याला आता कुर्ल्या काय पाणी तर पूर्णपणे सुकलं आहे. म्हणजे बघू शकता, आपण जेव्हा आलो होतो तेव्हा पाणी कुठं होतं आणि आता कुठं पाणी गेलं बघा. जेवढं आलं होतं तेवढं त्याच्याहून थोडं कमी आहे. हे आता पाणी पूर्णपणे सुकणार आहे. हे आता 10 तर वाजून गेलेत, 12 वाजता हे पूर्ण पूर्ण आपलं कांजल आहे, याला आमच्याकडे कांजल बोलतात, हे पूर्णपणे सुकून जाणार आहे. आता ह्याच्यानंतर त्या कुर्ल्या आहेत त्या आतमध्ये शिरतील, बोकामध्ये शिरतील. म्हणजे जे आपण ते व्हिडिओ बनवलं त्याच्यावरती, त्याच्या आतमध्ये तो पण व्हिडिओ बघा तुम्ही जाऊन. आता मी घरी जाते, व्हिडिओ एंड करतोय. जर व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Tata, bye bye.